हरिओम. परमपूज्य स्वामी अद्वैतानंदजींनी हे जे भजन आहे वीरभूमी भारतभूमी, हे गुरुदेवांच्याच चरित्रावर रचलेलं आहे. तर त्याच्यामुळे आज आपण गुरुदेवांच्या जयंतीच्या दिवशी ते भजन म्हणूया. त्याच्यामध्ये गुरुदेवांचंच वर्णन आहे. वीरभूमि भारत भूमि है, वीरभूमि भारत भूमि है, ऋषि मुनियों की पुण्य भूमि है, ऋषि मुनियों की पुण्य भूमि है, वीरभूमि भारत, भूमि भारत. एक सुपुत्र है इसी भूमि का,
एक सुपुत्र है इस भूमि का,
नाम है स्वामी चिन्मय जिसका,
नाम है स्वामी चिन्मय जिसका,
स्वतंत्रता के आंदोलन में,
स्वतंत्रता के आंदोलन में,
भाग लिया बढ़ चढ़ कर जिसने,
भाग लिया बढ़ चढ़ कर जिसने,
देश के खातिर कारागृह की,
देश के खातिर कारागृह की,
यात्रा की चिन्मय गुरुदेव ने,
यात्रा की चिन्मय गुरुदेव ने।
वीरभूमि भारत भूमि है,
वीरभूमि भारत भूमि है,
ऋषि मुनियों की पुण्य भूमि है,
ऋषि मुनियों की पुण्य भूमि है,
वीरभूमि भारत.
वीरभूमि भारत.
स्वतंत्र हुए बाहर से फिर भी,
स्वतंत्र हुए बाहर से फिर भी,
अंदर से थे गुलाम हम सभी,
अंदर से थे गुलाम हम सभी,
आत्मज्ञान की ज्योति जगा कर,
आत्मज्ञान की ज्योति जगाकर,
उपनिषदों का पाठ पढ़ाकर,
उपनिषदों का पाठ पढ़ाकर,
मुक्त किया जन जन को जिसने,
मुक्त किया जन जन को जिसने,
शांति दिलाई सबको जिसने,
शांति दिलाई सबको जिसने,
वीरभूमि भारत भूमि है,
वीरभूमि भारत भूमि है,
ऋषि मुनियों की पुण्य भूमि है,
ऋषि मुनियों की पुण्य भूमि है,
वीरभूमि भारत, वीरभूमि भारत. बोलिए श्री गुरु सद्गुरुनाथ महाराज की, भारत माता की. आता आज परमपूज्य गुरुदेवांची एकशे आठवी जयंती असल्यामुळे आपल्या गुरुजींनी खास त्यांच्यासाठी एक बर्थडे सॉन्ग रचलेलं आहे. तर ते एरवी कधीच आपण कोणाशीसाठी म्हणत नाही, तर ते आपण आज गुरुदेवांसाठीच जे रचले ते आपण म्हणूया. ते यात नाही आहे, ते लिहून घ्यावे लागेल तुम्हाला. सध्या आता माझ्यावरून मोबाईल पाठवले, मी आपल्या ग्रुपवर टाकलेले आहे मी शब्दसुद्धा आणि गुरुजींनी म्हटलेले सुद्धा अनाऊन्समेंटच्या ग्रुपवर. माझ्यानंतर म्हणा आता, अगदी सोपं आहे, अगदी छोटंसं आहे. जन्म शुभ दिने तव हे सद्गुरो, जन्म शुभ दिने तव हे सद्गुरो, मुदित मानसा वै त्वां नमामहे, मुदित मानसा वै
त्वां नमामहे,
प्रार्थयामहे स्मरणमस्तु ते,
प्रार्थयामहे स्मरणमस्तु ते,
मधुरप्रेरकं सर्वदा हृदि, मधुरप्रेरकं
सर्वदा हृदि,
भक्तिरस्तु नो निश्चला त्वयि, भक्तिरस्तु नो
निश्चला त्वयि,
ईश्वरे परे भक्तजनेऽपि, ईश्वरे परे भक्तजनेऽपि, जन्म शुभदिने तव हे सद्गुरो, जन्म शुभदिने तव हे सद्गुरो, मुदित मानसा वै त्वां नमामहे, मुदित मानसा वै त्वां नमामहे, त्वां नमामहे, त्वां नमामहे. बोलिये श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आता आणखीन एक गुरुजींचीच रचना आपण म्हणूया आणि मग नंतर थोडासा विचार करूया.
दोनशे बत्तीस.
हां, दोनशे बत्तीस पान नंबर. भजनावली अशी जर का तुमच्याकडे असेल तर two three two page number, हां, टू थर्टी टू. आणि तिथे भजन नंबर सेवन आहे, चिन्मय महिमा असं त्याचं नाव आहे. आता याच्यामध्ये तुम्ही काय म्हणायचं, माझ्यानंतर म्हणा, चिन्मय गुरवे नमो नमः. म्हणा,
चिन्मय गुरवे नमो नमः.
चिन्मय गुरवे नमो नमः.
चिन्मय गुरवे नमो नमः.
आपली बोटं स्वस्थ ठेवा आणि पूर्ण लक्ष देऊन मोठ्याने म्हणा, मागे टेकू नका. चिन्मय गुरवे नमो नमः. चिन्मय गुरवे नमो नमः.
चिन्मय गुरवे नमो नमः. चिन्मय गुरवे नमो नमः.
नत्वा सद्गुरुपदारविन्दं कुर्मश्चिन्मय महिमागानं भुक्तिमुक्तिमुदमङ्गलरूपं गुरुं स्मरामः सदा प्रसन्नं. चिन्मय गुरवे नमो नमः. चिन्मय गुरवे नमो नमः. चिन्मय गुरवे नमो नमः.
चिन्मय गुरवे नमो नमः.
केरल देशे प्रकटित चिन्मय बालकृष्ण नाम्नायुत चिन्मय चट्टंबी गुरु शिक्षित चिन्मय शैशवे हि संस्कारित चिन्मय चिन्मय गुरवे नमो नमः.
चिन्मय गुरवे नमो नमः.
चिन्मय गुरवे नमो नमः.
चिन्मय गुरवे नमो नमः.
चंचल मानस बालक चिन्मय तथापि शिवध्याने रत चिन्मय क्रीडा प्रवीण युवप्रिय चिन्मय विद्याग्रहण कुशलवर चिन्मय चिन्मय गुरवे नमो नमः.
चिन्मय गुरवे नमो नमः.
चिन्मय गुरवे नमो नमः.
चिन्मय गुरवे नमो नमः.
लखनौ नगरे शिक्षित चिन्मय विधिभाषाङ्ग्ल विशारद चिन्मय वृत्तपत्रलेखकवर चिन्मय स्वतंत्रता संग्रामक चिन्मय चिन्मय गुरवे नमो नमः. चिन्मय गुरवे नमो नमः. चिन्मय गुरवे नमो नमः.
चिन्मय गुरवे नमो नमः. तदर्थ कारागृहगत चिन्मय ततः शिवानन्दाश्रित चिन्मय संन्यासे गुरुदीक्षित चिन्मय चिन्मयानन्दाभिधान चिन्मय गुरवे नमो नमः.
चिन्मय चिन्मय गुरवे
नमो नमः. चिन्मय गुरवे नमो
नमः. चिन्मय गुरवे नमो नमः.
उत्तर काश्याश्रमगत चिन्मय स्वामी तपोवन प्रशिष्य चिन्मय शास्त्राध्यात्म पठनरत चिन्मय प्रीती प्राप्त गुरुप्रसाद चिन्मय चिन्मय गुरवे नमो नमः. चिन्मय गुरवे नमो नमः. चिन्मय गुरवे नमो नमः. चिन्मय गुरवे
नमो नमः.
गंगा दर्शन प्रेरित चिन्मय ज्ञानयज्ञ प्रारंभक चिन्मय असंख्य जनप्रिय प्रेरक चिन्मय चिन्मय संस्था स्थापक चिन्मय गुरवे नमो नमः.
चिन्मय
चिन्मय गुरवे नमो नमः. चिन्मय गुरवे नमो नमः.
चिन्मय गुरवे नमो नमः.
गीता ज्ञान प्रचारक चिन्मय आश्रम सांदीपनिकृत चिन्मय अनेक मंदिर निर्मित चिन्मय उपकारक साधक जन चिन्मय चिन्मय गुरवे नमो नमः. चिन्मय गुरवे नमो नमः. चिन्मय गुरवे नमो नमः.
चिन्मय गुरवे नमो नमः.
करुणापूरित मानस चिन्मय सकल जनानां हितरत चिन्मय पालक युवक प्रशिक्षक चिन्मय विद्यालय संस्थापक चिन्मय चिन्मय गुरवे नमो नमः. चिन्मय गुरवे नमो नमः. चिन्मय गुरवे नमो नमः.
चिन्मय गुरवे नमो नमः.
समाज सेवा प्रेरक चिन्मय स्वास्थ्य चिकित्सादायक चिन्मय संस्कृत गौरव स्थापक चिन्मय ग्रंथानेक प्रकाशक चिन्मय चिन्मय गुरवे नमो नमः. चिन्मय गुरवे नमो नमः. चिन्मय गुरवे नमो नमः. चिन्मय
नमो नमः.
ज्ञान भक्ती सेवामय चिन्मय नित्य शुद्ध गुरु विमुक्त चिन्मय महासमाधौ संस्थित चिन्मय भक्तिरस्तु नस्त्वयि हे चिन्मय. चिन्मय गुरवे नमो नमः. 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 बोलिये श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. हरिओम. आज आपण पादुका पूजा केली, तर आज जे चिंतनाला नाव आहे ते म्हणजे ओम निरंजनाय नमः. ओम निरंजनाय नमः. ओम निरंजनाय नमः. निरंजन हा शब्द आपण बहुतेक ऐकतो कुठे कुठे. एक निरंजन संप्रदाय सुद्धा आहे. तर निरंजन म्हणजे काय? त्याच्यासाठी आपण अंजन म्हणजे काय समजायला लागेल. अंजन म्हणजे काय? तुम्ही ऐकलाय अंजन शब्द? हां, डोळ्यात घालतात ते काजळ किंवा ते जीवदया नेत्रांजन, है ना? तर अंजन म्हणजे ते जे की काळं असतं. हां, सहसा अंजन काळं असतं. म्हणजे काळा रंग हा अज्ञानाचं प्रतीक आहे, तमोगुणाचं प्रतीक आहे. निरंजन म्हणजे ज्याच्यामध्ये अज्ञान नाही, तमोगुण नाही, अविद्या नाही, माया नाही, जे शुद्ध ज्ञानमय बोधमय असं जे आहे, शुद्ध प्रकाशमय तेजस्वी असं जे आहे त्याला निरंजन असं म्हणतात. आणि अंजन याचा दुसरा एक अर्थ असो वेगळ्या संदर्भात आहे, तो म्हणजे जो कोणी पायाळू वगैरे असतो, पायाच्या बाजूनी जन्माला येतो, तर त्याला असं म्हणतात की एक विशिष्ट प्रकारचं अंजन डोळ्यात घातलं तर भूमीमधला खजिना दिसतो. आता जर का तुम्ही पायाळू असाल आणि ते अंजन घातलं तर तुम्हाला ह्याच्या खाली सोन्याच्या घड्यामध्ये रत्न ठेवलेले आहेत वगैरे ते दिसेल, इथून वरती जमीन असताना, असं म्हणतात. तर त्याप्रमाणे रामचरित मानसमध्ये वगैरे येतो हा उपमा की अंजन म्हणजे ते आपल्या गुरुचरित्रात पण मध्ये पण येतं ना, ज्ञानांजन शलाकया, ज्ञान अंजन, ज्ञानरूपी अंजन. तर ती जी शलाका म्हणजे ती काचेची कांडी आहे, तर त्यांनी ते असं अंजन डोळ्यात घातलं तर मग आपल्याला जे द्वैत आहे त्याच्यामध्ये एक तत्व जे अद्वैताचं आहे ते दिसून येतं. ज्याप्रमाणे त्या माणसाला तो ह्याच्यातला द खजिना दिसला.
तर याप्रमाणे अंजन आणि ह्या बाबतीत तर म्हटलंय की तिथे ज्ञान होणं ही बात बात नाही आहे. आपण अज्ञानी असतो म्हणून ज्ञान होतं. एखाद्या गोष्टीचं मला ज्ञान झालं पण मी प्रॅक्टिस सोडली, पुन्हा ते विसरून गेलं. ह्या जगातल्या गोष्टींचं जे ज्ञान आहे ते पुन्हा अज्ञानात रूपांतरित होतं. कितीतरी लोक सु सुरुवातीला खूप चांगली गात असतात, नंतर म्हणतात की आता येतच नाही बिलकुल. कितीतरी लोक संस्कृत अगोदर चांगले एम ए शिकलेली आहे पण आता येतच नाही अजिबात. म्हणजे इकडचं जे ज्ञान आहे ते अज्ञानात परिवर्तित होतं, मग पुन्हा ते ज्ञान प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. म्हणून इथं म्हटलं निरंजन, तर तिथे कधीही असं करावं लागत नाही, ते शुद्ध ज्ञानच. जसं की सूर्याला विचारलं आपण की तुला अंधकार कोण आहे माहिती आहे का, अंधार कोण आहे? तो म्हणतो की नाही, मी कधीच त्याला भेटलो नाही आहे अंधारेला. मी जेव्हा कधी जातो तर तेव्हा मला सगळीकडे प्रकाशच असतो. तो अंधकार भेटायला येतो सूर्याला, तो स्वतः नष्टच होऊन जातो, काळोख नष्टच होऊन जातो. तर त्याप्रमाणे हे असं विद्या स्वरूप असं आहे की तिथे कधीही कुठल्याही प्रकारची वाईट प्रवृत्ती, अविद्येतून अज्ञानातून आलेल्या गोष्टी ज्या आहेत, राग येणे, क्रोध येणे, खूप आपल्याला स्वार्थप्रेरित इच्छा होणे, अशा कधीही नसतात. तो पूर्णपणे सदा सगळ्या लोकांच्या हिताकरता काम करणारा, असाच आनंद देणारा असाच होऊन जातो. म्हणून त्याला म्हणलं की निरंजन ना, ओम निरंजनाय नमः. आणि आपल्या अध्यात्माच्या दृष्टीने जर का बघायचं झालं तर ते असं तिथे ठिकाण आहे की तिथं अविद्येचा लवलेशसुद्धा नाही. आता ह्यासाठी अविद्या म्हणजे काय, तर त्याला दोन प्रकार आहेत अविद्येचे. एक आहे मूलाविद्या, एक आहे तुलाविद्या. तर मूलाविद्या म्हणजे जसे की कापसाचं झाड आहे समजा, तर कापसाचं झाड असेल तर जमिनीच्या वरती आपल्याला डोळ्याला काय दिसेल, ते कापूस आलेला फांद्या पानं हे दिसतील, पण जमिनीच्या खालचं मूळ दिसेल का आपल्याला? नाही दिसणार, बरोबर. तर त्याप्रमाणे आपण जगामध्ये सगळं जे काम करतो तर त्यावेळेला मला हे येतं आणि हे येत नाही असं दिसतं आपल्याला. काही काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात, कळत नसतात. तर याला तूल, तूल म्हणजे कापूस, तुला विद्या म्हणतात, जे वरती दिसतं. आणि मूल म्हणजे मूळ, तर ते जमिनीखाल असतं, ते दिसत नाही. तर त्याप्रमाणे या जगातलं जे जे आपल्याला अज्ञान वाटतं त्याचं मूळ जे कारण आहे तर ते म्हणजे आपल्या स्वरूपाचं अज्ञान, त्याला मूला विद्या म्हणतात. म्हणजे मूला अविद्या, आणि ही वरती जी आहे ती तुला अविद्या, मूला विद्या तुला विद्या. तर याप्रमाणे हे दोन्ही प्रकारच्या अविद्या जिथे नाहीत. परमपूज्य गुरुदेवांनी अनेक जन्म त्यांची पण साधना चालूच असेल आणि पर-, प्रत्यक्ष परमेश्वर नारायण भगवानच त्यांचं रूप घेऊन खरे म्हणजे आलेले आहेत. आपल्याकडे जरी अशा विचाराला जास्त चर्चा होत नाही तरीसुद्धा तर त्यांनी आपलं जे अज्ञान आहे ते जबरदस्त ध्यान, जप, सगळ्या साधना, उपास, पदयात्रा आणि सेवा, मुख्य म्हणजे अशी करून आपल्या गुरूंची सेवा करून पूर्णपणे ते अज्ञान धुवून टाकलेले. उपासनेने मनशुद्धी, चित्तशुद्धी होते आणि मग त्याच्यामध्ये ते ज्ञान येऊ शकतं. तर असं केल्यामुळे त्यांना एक नाव आहे निरंजन. ओम निरंजनाय नमः. पूर्णपणे ज्ञानस्वरूप असे ते असल्यामुळे अतिशय तेजस्वी नेहमी असायचे. तुम्ही गुरुदेवांचे कोणतेही फोटो पहा, असे झळाळत असणारा, चमकदार असणारा असा त्यांचे संपूर्ण व्यक्तिगत जे आहे चेहरा जो आहे तो असायचा. आणि एवढंच नव्हे तर त्यांचे विचार, शब्द आणि व्यवहार हे सुद्धा तसेच होते, प्रकाशदायक, प्रेरणादायक, आशादायक असे. आणि म्हणून त्यांना हे नाव आहे ओम निरंजनाय नमः. हरि ओम. आता आपल्यापैकी कोणाला जर का गुरुदेवांच्या बद्दल काही बोलायचं असेल, एक, एखादी आठवण किंवा त्यांच्या तुम्ही ते पुस्तक आणले त्यातलं काही वाचून दाखवत असाल पाच मिनिटं, तर किंवा त्यांचं तुम्ही कुठलं पुस्तक अभ्यासलेलं असेल, त्यांचं प्रवचन कुठलं यूट्यूबवर चिन्मय चॅनेल ह्याच्यावर खूप त्यांची प्रवचनं आहेत, छोटी मोठी अशी सगळी, तर ते तुम्ही ऐकलं असेल तर तुम्ही दोन मिनटं पाच मिनटं बोलू शकता. तुम्ही वाचता ते एखादं वाचा. पृष्ठ बिष्ट पुन्हा पुन्हा म्हणलं. हां, वाचून दाखवतो. मुलं वाचून दाखवता?
गोष्टीच्या रूपात
चल,
गोष्ट
गोष्ट सांगता
गोष्ट थोडी सांगायला चालेल.
तुम्ही? सांगा ना एखादी चरित्राचंच सांगू का मग थोडंसं? त्यांच्या त्यांच्या चरित्राचीच गोष्ट थोडीशी सांगायची का?
मग गोष्ट ऐकू का गुरुदेवाची?
आता ह्याच्यात आलीच खरी, म्हणजे
हा, गुरुदेवाची. थोडे थोडे पाच मिनिटं.
आता हे जे आपण वाचलं ना त्याच्यामध्ये सगळी त्यांची गोष्ट आलीच खरी.
दीदी, एंड झालं नाही तो. दाबलं, ओके पण केलं. आहे स्टोरी स्टोरी सांग.